Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणातली गवारीच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर सिंपल आणि सोपी ही गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी कशी बनवायची ते आपण बघूयात. चला तर सुरुवात करूया. या ठिकाणी मी अर्धा किलो गावरान गवार घेतलेली आहे. गवारीची शेंग जितकी कोवळी असेल तितकी भाजी जास्त चवदार बनते. गवारीची शेंग निवडताना त्याची दोन्ही टोके अशा प्रकारे काढून टाकायची आहेत. यानंतर गवारीच्या शेंगा अशा प्रकारे तोडल्यानंतर आपण त्याच्या शिरा काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व गवारीच्या शेंगा निवडून घ्यायच्या आहेत. गवारीच्या शेंगा निवडून झालेल्या आहेत. यानंतर निवडलेल्या गवारीच्या शेंगा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये दोन ते तीन वगळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून जिरेसुद्धा घालून घेणार आहोत. आता आपण तेल थंड करण्यासाठी गॅस बंद करणार आहोत व त्यानंतर यामध्ये एक टीस्पून हळद घालणार आहोत. खूप जास्त गरम तेलामध्ये मसाले घातल्यामुळे ते जळण्याची शक्यता असते. या ठिकाणी मी तीन टीस्पून लाल मिरची पावडर घालत आहे. ही घरगुती लाल मिरची पावडर आहे, खूप जास्त तिखट नाही आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या लाल मिरची पावडरच्या तिखटपणानुसार इथे मिरची पावडर घाला. आता आपण गॅस पुन्हा चालू करणार आहोत. यानंतर आपण तेलामध्ये गवारीच्या निवडलेल्या शेंगा हाताने निथळून घालणार आहोत. हाताने पाणी निथळून शेंगा तेलामध्ये सोडल्यामुळे ठसका होत नाही. गवारीच्या शेंगा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. एक ते दोन मिनटं गवार व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये दोन तांबे पाणी घालणार आहोत. आता आपण यामध्ये एक ते दीड टीस्पून मीठ घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हाय फ्लेमवर आपण ही भाजी अशी शिजू देणार आहोत. गवारीची शेंग शिजत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा कूट बनवून घेऊयात. या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून व्यवस्थित त्याचे साल काढून घेतलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आपण दोन ते तीन लसणाच्या कांड्या सोलून घातलेल्या आहेत. मिक्सरमध्ये फिरून अशा प्रकारे आपण कूट करून घेतलेला आहे. शेंगा शिजायला थोडीशी कसर बाकी असल्यावर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी खूप घट्ट करायची नाही आहे, कारण अजून भाजी शिजायची बाकी आहे. त्यामुळे थोडीशी भाजी पातळ राहील एवढा आपण कूट ॲड करणार आहोत. जर गवारीच्या शेंगा शिजल्यावर जर आपल्याला भाजी पातळ वाटली तर त्यावेळेस आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया.
आता आपण भाजीच्या रश्श्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवून भाजी आणखीन थोडा वेळ शिजू देणार आहोत. आणखीन थोडा वेळ भाजी आपण हाय फ्लेमवर उकळून घेऊया. पाच ते दहा मिनटं अजून शिजल्यावर तुम्ही बघू शकता शेंगा पूर्णपणे शिजल्या आहेत. भाजी थोडीशी पातळ वाटत आहे, त्यामुळे आपण थोडासा कूट यामध्ये ॲड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखीन पाच मिनटं लो फ्लेमवर शिजवल्यावर तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला छान तर्री आलेली आहे. आपली गवारीच्या शेंगांची भाजी अगदी रेडी आहे. तुम्हाला जर ही साधी सोपी आणि तेवढीच टेस्टी अशी गवारीची शेंगांची भाजी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.